नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, तुम्ही कधी कणकेमध्ये केळं भरून पोळ्या तयार करून बघितल्या आहेत का? नाही ना? बघितल्यासुद्धा नसतील आणि कधी ऐकलेसुद्धा नसेल. पण तुम्हाला ऐकायला गंमत वाटत असेल की कणकेमध्ये कोणी केळे भरून कशा काय पोळ्या करू शकतो. पण मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे की कणकेमध्ये केळे भरून आपण कशा पोळ्या तयार करायच्या. तर त्यासाठी मी एका परातीमध्ये आता कणिक भिजवून घेत आहे. तर कणिक घेतलेली आहे एक मोठी वाटी, त्यामध्ये आता किंचित हळद घातलेली आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. तर सर्व साहित्य जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि पोळ्या ज्या आहेत त्या बऱ्याच वेळपर्यंत सॉफ्ट राहाव्यात ह्यासाठी मी इथे 2 मोठे चम्मच तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे पोळ्या किंवा पराठे किंवा अशा प्रकारच्या पुरणाच्या पोळ्यासुद्धा एकदम सॉफ्ट राहतात. तर त्यामुळे कणिक भिजवताना त्यामध्ये तेल नक्कीच घाला. तर थोडं थोडं पाणी घालून मी ही कणिक जी आहे ती मळून घेतलेली आहे आणि एकदम छान सॉफ्ट असा मी गोळा तयार केलेला आहे कणकेचा. पुन्हा कणकेला थोडा तेलाचा हात लावून ही कणिक मी मळून झाकून ठेवून देणार आहे. तर 10 मिनिटासाठी ही कणिक जी आहे ती झाकून ठेवायची. 10 मिनिटामध्ये ही कणिक छान अशी मुरल्या जाते. आता आपण केळ्यांचं जे स्टफिंग आहे कसं करायचं हे बघूयात. तर त्यासाठी मी गॅसवर एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 मोठे चम्मच तूप घातलेला आहे. तूप वितळवून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये अगदी बारीक असा मी रवा घालत आहे. 1 वाटी हा रवा घेतलेला आहे, जो चिरोटी रवा म्हणतो आपण त्याला. तर असा हा बारीक रवा घेतलेला आहे. तर तुपामध्ये हा रवा जो आहे तो छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अगदी लालसर रंगावर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आज आपण करत आहोत ह्या केळाच्या पुरणाच्या पोळ्या. पुरणाच्या पोळ्या तर आपण बऱ्याच प्रकारच्या खाल्लेल्या आहेत, पण केळाच्या पुरणाच्या पोळ्या आज मी पहिल्यांदाच केल्या आणि तुम्हीसुद्धा पहिल्यांदाच ऐकलं असेल आणि बघतसुद्धा असाल. तर त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता हा बघा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीच्या पुरणाच्या पोळ्या तयार करा. तर 2 चम्मच मी आधी तूप घातलेलं होतं, पण मला कमी वाटलं तर आणखीन मी ह्यामध्ये 2 चम्मच तूप घातलेलं आहे रव्यामध्ये आणि छान भाजून घेत आहे. मस्त लालसर रंगावर येईपर्यंत हा रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे.
छान असा हा रवा भाजला गेलेला आहे. 4 ते 5 मिनटं मला लागले अगदी मंद आचेवर. आता ह्यासाठी मी 3 केळे घेतलेले आहेत. तर केळी जे आहेत त्या तुम्ही कमी जास्त करू शकता, पण ह्या एक वाटी रव्यासाठी 3 केळी एकदम योग्य असं प्रमाण झालेलं होतं. तर केळींचे सालं काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर आपण ह्या केळांची पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यामध्येच आता मी इथे अर्धी वाटी साखर घालून घेत आहे. तर केळांसोबतच साखरसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. तर छान अशी ही केळ्यांची पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकता. एकदम स्मूथ अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ह्या भाजून घेतलेल्या रव्यामध्ये हे केळांचं जे पेस्ट तयार केलेली आहे तर ती घालून घ्यायची आहे आणि छान ढवळून घ्यायचं आहे. ह्या केळांच्या पेस्टमध्येच हा रवा शिजल्या जाईल. त्यामध्ये आपण पाणी किंवा दूध वगैरे वापरलेलं नाही आहे. फक्त जी केळांची पेस्ट तयार केलेली आहे त्यामध्येच हा रवा जो आहे तो छानपैकी शिजल्या जाईल, फुलल्या जाईल. तर अशा प्रकारे मी हे केळांचं पुरण तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. ज्याप्रमाणे आपण हलवा तयार करतो अगदी त्या पद्धतीनेच छान घट्टसर गोळा येईपर्यंत हे पुरण तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता मी 1 चम्मच विलायची पावडर घातलेली आहे आणि विलायची जी आहे ती मी कुटून घेतलेली होती, कारण केळे आहेत आणि पुरणपोळ्या आहेत त्यामुळे त्यामध्ये विलायची पावडर घालणं मस्ट आहे. तर छान असा हा आपला केळीच्या पुरणाचा गोळा तयार झालेला आहे. आता हे जे मिश्रण आहे ते थोडं थंड होऊ द्यायचं आहे. तर 10 मिनिटामध्ये मिश्रण जे आहे ते छान असं थंड होईल. आणि इकडे आता माझा हा कणकेचा गोळासुद्धा छान मुरलेला आहे. तर एकदम सॉफ्ट असा हा गोळा तयार केलेला होता. त्यामुळे पुरणपोळ्या करण्यासाठी आपण कणिक जेव्हा भिजवतो तेव्हा एकदम मऊ अशी कणिक भिजवायची, त्यामुळे पोळ्या ज्या आहेत त्या छान अशा पातळ आणि पसरल्या जातात. आणि हा जो पुरणाचं मिश्रण तयार केलेलं होतं मी, केळीच्या पुरणाचं मिश्रण, तर थंड झाल्यानंतर ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे ह्या पुरणपोळ्या तयार करून घेणार आहोत. तर कणकेचा एक छोटा गोळा काढून घेतला आणि आता त्यामध्ये मी हे स्टफिंग भरून घेत आहे केळीच्या पुरणाचं. आणि ह्या पोळ्यांची टेस्ट आहे ना ती खरंच खूप छान झालेली होती. मी सुद्धा पहिल्यांदाच ह्या पुरणपोळ्या करून बघितल्या, कारण केळी शिल्लक राहिलेली होती आणि जास्त दिवस झाल्यानंतर केळी खायची इच्छा होत नाही. तर मी विचार केला की आपण केळांचं काय करू शकू, तर अशा पद्धतीने माझ्या डोक्यामध्ये विचार आला आणि मी लगेच ह्या पद्धतीच्या पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि खरंच ह्या पोळ्या ज्या आहेत ना टेस्टला खूप छान झालेल्या होत्या. कणकेमध्ये हा पुरणाचा गोळा भरल्यानंतर हाताने सर्व बाजूंनी एकसारखं पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर ही पोळी जी आहे ती लाटून घ्यायची. म्हणजे पुरण जे आहे ते पोळीभर एकसारखं पसरल्या जाते, कुठे कमी कुठे जास्त असं होत नाही. तर छान अशा ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता एक पोळी लाटून घेतलेली आहे, पुन्हा मी करून दाखवते दुसरी पोळी. तर मी काय करते की जेव्हा मला पुरणाच्या पोळ्या किंवा पराठे वगैरे तयार करायचे असले तर एका वेळेस मी सर्व पोळ्या पराठे असे लाटून ठेवून देते आणि त्यानंतर मग एकदम शेकून घेते. त्यामुळे आपल्याला लाटायला पण सोपं जाते आणि पोळ्या शेकायलासुद्धा सोपं जाते. तर ही एक खूप मस्त अशी आयडिया आहे की पहिल्यांदा सर्व पराठे जे असतात किंवा पुरणपोळ्या वगैरे असतात तर मी त्या जेवढ्या मला लागतात तेवढ्या लाटून घेते आणि त्यानंतर मग एका वेळेसच सर्व शेकून घेते. तर इथे माझ्या सर्व पुरणपोळ्या ज्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत. आता इथे मी तव्यावर तूप लावून घेत आहे आणि शेकून घेत आहे, ह्या पोळ्या भाजून घेत आहे. तर पहिल्यांदा तव्याला थोडं तूप लावून घ्यायचं, तवा गरम झाल्यानंतर, आणि अलगद हाताने ह्या पोळ्या टाकून घ्यायच्या आणि त्यानंतर दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायच्या आहेत.
तर इथे माझ्या सर्व पुरणपोळ्या ज्या आहेत त्या शेकून झालेल्या आहेत. दोन्ही बाजूंनी मस्त अशा खरपूस भाजून घेतल्या आणि छान शेकल्या गेल्या. तर आजच्या ह्या माझ्या केळीच्या पुरणपोळ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.